AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
रात्री मोकाट फिरणाऱ्यांनो सावधान, नाहीतर काढाव्या लागेल उठाबश्या. गेल्या काही दिवसांपासून पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आहे. याचे मुख्य कारण वाढती गुन्हेगारी आणि नवीन वर्ष साजरा करण्यासाठी लोक बाहेर पडत असून काही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांतर्फे कल्याण डोंबिवली हद्दीत रात्री बिनकामानं फिरणारे नशेखोर यांना लगाम घालण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी कंबर कसली आहे. शनिवारी रात्री सुट्टी असल्यानं 100 फुटी कोडसेवाडी, डोंबिवली, रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बिनकामानं फिरणारे नशेखोर यांच्यावर पोलीस उपायुक्तांनी कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमध्ये रात्री फिरणारे आणि नशेखोर यांना पोलीस ठाण्यात नेऊन 100 उठाबशा काढून सोडण्यात येत आहे. सध्या पोलीस विभाग ॲक्शन मोडवर असल्यानं महिला वर्गांनी या कारवाईची प्रशंसा केली आहे. तसेच अक्षराज मीडियानं याआधी सुद्धा अशीच बातमी प्रकाशित करून पोलिसांचं कौतुक केलंय. अक्षराज मीडियासाठी विश्वनाथ शेनोय, kalyan thane.